नमस्कार मित्रांनो, असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा, लाईक करा, शेअर करा आणि जी कडाल बेल आयकॉनची घंटी आहे ती दाबा विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण आलतो आमरापूरच्या मैदानात आणि आमरापूरच्या मैदानात कोणकोणते बैल आलेत बघूया चला तर मग. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका पिस्तूल सुद्धा आलाय बघा आज आमरापूरच्या मैदानात. नमस्कार भैया, आज कोणकोणते बैल घेऊन आलाय?
नमस्कार. आपला खानदानी शिव.
लखन आणि शिव. मागलं मैदान शिवनं गाजवलं आहे ना. आज कोणा बरं आहे आपला लखन?
एक महिना तेजाबरोबर हुबलेवाडी.
वगैरे मोठं नियोजन केलं आहे ना, गाडी स्पीड खूप लागणार.
चांगली हो, चांगलं आहे मैदान.
मैदान बघितलं कसं आहे मैदान? मागल्या वेळी शिवनं गाजवलं हे मैदान. शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद.
त्यांचा रामा शेट पिन आलाय बघा मित्रांनो आज. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. माझं नाव संभाजी गीते.
अं, खूप लांबून आलाय आज आहे ना. किती किलोमीटर पडलं?
साडेतीनशे.
साडेतीनशे. कुणीकडं हिथंच होता का तिकंड आलाय?
तिकडनं आलो.
तिकंड आलाय. बैल बैल कुठं होता सांभाळाय?
हे शेटची इथं होता.
शेटच्या इथं होतं का? दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. अजय गुरु.
मैदान बघितलं कसं आहे मैदान?
मैदान एक नंबर.
बैल तुमच्याकडेच होता?
हो, बैल काल रात्री आला आपल्याकडे.
कुठल्या खांदी पळतो हा?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी पळतो का?
दोन्ही खांदी बाहेर.
शुभेच्छा तुम्हाला आज. नो, आपले प्रसिद्ध युट्यूबर तुषार दादा पण आलेत बघा. तुषार दादा नमस्कार.
नमस्ते नमस्ते, काय म्हणतात?
काय कसं क- बैल बघितली काय?
यायला लागले, सुरुवात झाली.
सुरुवात झाली. मैदान कसं आहे आज?
मैदान चांगलं झालं.
फाटी बघितली का?
पाठी व्यवस्थित आहे, यायच्या पाठी सगळं व्यवस्थित आहे.
हा.
चांगले मैदान होतात नेहमी या मैदान फाटीवरच मैदान होतात.
अं, काय कसं काय काल काय झालं मीटिंग मध्ये, कसं कसं?
मीटिंगमध्ये पाहिलंच की आपण सगळ्यांनी लाईव्हने बरेचसे संघटनेने नियमावली अ, केलेली आहे. दहा तारखेपासून, दहा जूनपासून ती लागू होणार आहे.
हम्म.
त्यामुळे सगळ्यांनी त्या नियमांचं पालन करा, म्हणजे बैलगाडी शर्यत क्षेत्राला शिस्त लागेल आणि हा आपला नाद अ, टिकून राहील.
अं, दादा काय किती किलोमीटर वरून आला आज?
आज अ, आज मी वाईत थांबलो होतो.
हा.
वाईत माझे रिले रिलेटिव्ह आहेत, अ, तिथं थांबतो मी ह्या भागातलं मैदान असेल तर.
हा. हम्म.
तर साधारणतः मला वाटतं एकशे वीस किलोमीटरच्या आसपास असेल. तर हे मैदान साधारणतः एकशे साठ किलोमीटर प्लस आहे.
मित्रांनो, तुमच्यासाठी कोण कोण आले व्हिडिओ टाकण्यासाठी एवढ्या लवकर येतात. अं, दादा धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
मैदान बघितलं कसं आहे मैदान?
चांगलं आहे मैदान.
आज सुंदरला घेऊन आलाय है ना?
हम्म.
अं, कसं आजचं सुंदरचं नियोजन कसं आहे?
नाही, वजन नाही सांगता येणार.
सांगता येणार नाही. मोठा आहे ना?
हा.
मोठं नियोजन आहे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्कार, नाव आहे तुमचं?
नमस्कार. बाजीराव.
कुठल्या बैलासोबत आलाय आज?
लखन बरोबर.
लखन बरं आलाय संभाजीनगरवरून.
हा.
कसं वाटतंय आज मैदान कसं आहे?
काय मैदान चांगला आहे.
चांगलं आहे ना?
हा.
फाट्या बिट्या कशा आहेत?
हा, एक नंबर.
लखन आता श- लखनच्या मागं शिव पण चालवायला लागला है ना?
हा, चांगला आहे.
शिवनं मोठी गाडी धरली है ना?
हा.
शुभेच्छा तुम्हाला आज दादा.
असं पाहिजे.
मित्रांनो, पाडेगावकरांचा मल्हार सुद्धा आलाय बघा आज अमरापूरच्या मैदानात. भैया नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. अभिके.
आज कुणा बरं आहे आपला मल्हार?
जेव्हा बरं आहे विट्याचं.
विट्या जीवा बरं आहे. मोठं नियोजन आहे आज आहे ना? मैदान बघितलं कसं आहे मैदान?
नाही जायचंय आता, आत्ता चालू आहे.
जायचं आहे का? किती किलोमीटर पडलं पाडेगाव?
आम्हाला एकशे दहा वीस किलोमीटर.
खूप लांबून आलाय आज आहे ना? शुभेच्छा तुम्हाला आज.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, आता महाराष्ट्र गाजवून सोडणारा लखन सुद्धा आलाय बघा आज अमरापूरच्या मैदानात. लखन. मित्रांनो, सुप्रसिद्ध मुरुमकरांचा सुंदर सुद्धा आलाय बघा आज अमरापूरच्या मैदानात. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. भाऊसाहेब पुष्प.
आज कुणा बरं आहे आपलं हिंदकेसरी सुंदर?
काय आम्ही विचारलं नाही मला.
माहित नाही का? मैदान बघितलं कसं आहे मैदान?
हो, चांगलं आहे माहिती.
चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला आज. आणि मागल्या मैदानात अमरापूरचं मैदान गाजवणारा शिव सुद्धा आलाय बघा आज अमरापूरच्या मैदानात. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. संतोष देवचंद गटबुळ.
शिवनच मागल्या वेळी मैदान गाजवलं आहे ना माग अमरापूरचं. आज कोणा बरं आहे आपला शिव?
शिवगले दादांच्या बैलाबरोबर.
उगले दादांच्या पहिला बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद.
बोरकरांचा गहिनीनाथ पिन आलाय बघा मित्रांनो आज. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. बाळासाहेब दशरथ फुलवार.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
आज गहिनीनाथन सोन्या एकावन्न एकावन्न.
आज दोघं पाहणार आहेत का?
हा, दोघं एका.
मैदान बघितलं कसं आहे मैदान?
मैदान आहे की चांगलं.
या आधी आलता का नाही ह्या मैदानात कधी?
नाही, पहिल्यांदा चालू आहे.
पहिल्यांदाच आलाय का? शुभेच्छा तुम्हाला. नऊ बहुचर्चित असणारा पिस्तूल सुद्धा आलाय बघा आज अमरापूरच्या मैदानात. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. भगवान स्वामी.
आज पिस्तूल आणलाय.
हा.
आज कुणा बरं आहे आपला पिस्तूल?
सांगता येणार नाही.
सांगता येणार नाही का? मैदान बघितलं कसं आहे मैदान?
हो, मैदान
चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला आज. नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. प्रशांत विहार.
अं, मैदान बघितलं कसं आहे मैदान?
बैल.
आज कोणता बैल घेऊन आला?
सोन्या.
सोन्या. सोन्या या आधी कुठल्या कुठल्या मैदानात राहिला?
अं, इथं काल टेंभुर्णीत राहिला आमदार केसरीला.
काल आज लग हा एक दिवस आड लगेच पळला आज.
परवा दिवशी झालं मैदान.
आज कोण कोण पळणार आहे सोन्या?
गहिनातून सोन्या पण.
सोन्या पळणार आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज. मारे करांचा सोन्या सुद्धा आलाय बघा मित्रांनो आज अमरापूरच्या मैदानात. नमस्कार, नाव काय तुमचं?
विक्रम कोळी.
अं, मैदान बघितलं कसं आहे मैदान?
मैदान एक नंबर आहे.
फाटी बघितली कशा आहे? आज कुणा बरं आहे आपला सिकंदर?
राजू बादल.
बादल बरं आहे का? आज रायफलला नाही आणला आमच्या? नाही रायफल.
नाही राहील.
शुभेच्छा तुम्हाला आज. मित्रांनो, एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सिकंदर सुद्धा आलाय बघा आज. नमस्कार मित्रांनो, बहुचर्चित असणारा असणारा हरण्या सुद्धा आलाय बघा आज अमरापूरच्या मैदानात वडकीकरांचा.
आमदार.
नमस्कार, नाव काय तुमचं? अं, आज कसं आहे बघितलं का मैदान? फाटी बघितली का? आज आपला कुणा बरं आहे हरण्या?
अरे भाई, कोणावर आहे रे? दादांनी नियोजन केले.
दादांनी केलंय का? शुभेच्छा तुम्हाला आज.